असं वाटलं होतं स्वराज्याचा विजय घट आता पडत थंड छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयानंतर आता वाटलं होतं निवनंतर असं वाटलं होतं स्वराज्याचा विजय घट आता पडेल थंड पण हातात संशय घेऊन सहा सहा शायाच्या विरुद्ध ज्यांनी उभा केला खंड छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा थक धक्ता यज्ञ कुंड छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा थक धक्ता यज्ञ कुंड नमस्कार मी प्राध्यापक रवींद्र नारायण दौरे त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाडे ज्युनियर कॉलेज टाकळी तालुका करमा येथील शिक्षक आपल्या समोर विषय मांडत आहे छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा थकथकता येत नाही अरे काल परवा मला लोक विचारत होती कोण होते छत्रपती संभाजी महाराज अरे विचारणं सुद्धा साजिकच आहे कारण आज पुस्तकामध्ये जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये संभाजी महाराज किती शिकवले जातात खरे संभाजी महाराज जर समजून घ्यायचे असतील तर दत्तर खुद्द छत्रपती संभाजी महाराजांना लिहिलेले नावाचं पुस्तक आहे ते पुस्तक आपण वाचलं पाहिजे किंवा प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी लिहिलेला खरा संभाजी जो आहे तो आपण वाचला पाहिजे वाचा मन खरा छत्रपती संभाजी महाराज आणि हिद्धभूमीवरील गरज लक्षात घेऊन आपल्या सैनिकांसाठी फक्त एका महिन्यामध्ये जगामधील पहिला बुलेट प्रूफ जॅकेट निर्माण करणारा जगातला पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज

पकडून देहूरपुराची <गराय> या वारीला संरक्षण देऊन आर्थिक पुरवठा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज धावत्या घोड्याला अरे धावत्या घोड्याला गडकड फिरवण्याच्या पायावरती उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नेपोलियन बोनापाड यांचा जागतिक रेकॉर्ड होत तो आपला घोडा तीनशे वीस अंशांत मध्ये फिरत होता पण हे रेकॉर्ड तोडा आपला पाखरा नाव होता घोडा तीनशे साठ अंशात मध्ये फिरून उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज औरंगाबादच्या छावणीमध्ये अरे औरंगाबादच्या छावणीमध्ये तलवारीच्या टोकावरती मरण पेलून धरणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज सिंहाच्या घालून हात मोज तो हे अवकाश सांगणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज इंग्रज पोर्तुगीज डच सिद्धी या सर्वांना त्यांच्याच बेळामध्ये ठेचून मारणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ह्या आयुष्यामध्ये एकही लढाईने हरणारा आणि एकही तण राजामध्ये छत्रपती संभाजी महाराज अरे वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली पण वयाच्या वर्षी चिरंतन सांगणारा नावाचा ग्रंथ माझ्या संभाजी राजाने लिहिला तो आपण वाचला नाही म्हणून खरा संभाजी आपल्याला कळाला नाही काय लिहिलाय बुद्धभूषण वाचा वाचा दिन खरे संभाजी काय आहेत दूताच्या सुराच्या मंसाचे वेखा पापाची चोरे पडार सेवा गीतानी सप्त व्यसनानी सप्त नरसुदर नरक नयंती दारू पिऊ नका मांसाच्या मांसाहार करू नका वेशा गमन करू नका स्त्रीची सेवा करू नका चोरी करू नका हे सात प्रकारचे कर्म करणारे लोक म्हणजे नरकाचे द्वार असते हे माझ्या राजाने लिहून ठेवले दूत सूरातचे मांसाचे वेशा पापाची चोरे पडदार सेवा येतानी सप्त नाही नरक नयी असे होते छत्रपती संभाजी पण हे सारे आरोप लाविले तयाशी संभाजी महाराजांचं नाव घेतलं संभाजी महाराज श्रीनपट संभाजी महाराज राजबुडवे संभाजी महाराज वेशनी अरे जगामध्ये केवढे वाईट वाईट आरोप आहेत ना हे सर्व वाईट आरोप माझ्या राजाच्या नावाशी जोडले जातात पण खरा संभाजी आम्ही समजून घेतला नाही अरे गुरुची महत्ता व्यक्त केली आहे त्यांनी आपल्या बुद्धभूषणांमध्ये आज्ञान कृष्ण तर्फे मानवा तुषा हे तर्फे या पृथ्वी तलावर सर सर्व लोक आज्ञानाच्या सर्व दंशाने दंश केलेले आहेत आणि त्यांचं हे विष उजवण्यासाठी गुरुंची गरज आहे ती गुरुंची महत्ता माझ्या राजाने त्यामध्ये व्यक्त केलेली आहे असा राजा परंतु संभाजी महाराजांचा इतिहास लिहिता असताना काही इतिहासकारांची जेखमी जरा तिरकी चालली त्यामुळे माझा राजा बदनाम झाला इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार कि दम पर अरे इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार कि दम पर गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर अरे गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर अगर कलम के रखवाले गद्दार न होते अगर कलम के रखवाले गद्दार न होते तो इतिहास के हर पन्ने पर छत्रपति संभाजी महाराज दिखाई देते इतिहास के हर पन्ने पर छत्रपति संभाजी महाराज दिखाई देते सहा जून सोळा सो रायगडावरती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यविषयक सोहळा सुरू झालाय कोण आलेत इंग्रज आले पोर्तुगीज आले डच आलेत सिद्धे आलेत आता इंग्रज पोर्तुगीज डच यांना काय मराठी येते का यांना काय संस्कृत येते का यांना हिंदी येते का नाही त्यांना फक्त इंग्रजी भाषेत होती रायगडावरती जो राज्यविषयक चाललाय या राजभिषेकाची संपूर्ण माहिती या राजगडाविषयी संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये देणारा त्या ठिकाणी फक्त एकच युवा होता त्या युवराजाचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज शिवरायांचा राज्याभिषेक सुरू झालाय आणि गागा भट्ट मंत्र उच्चार करायला मंत्र पठण करायला सुरुवात केली गागा भट्टानं आणि गागा भट्ट असणारे पुराणक्त मंत्र म्हणायला आणि हे मंत्र जेव्हा संभाजी राजांच्या कानावरती पडले तेव्हा संभाजीराजे केला आणि म्हणाले का पंडितजी तुम्ही जे मंत्र पठण करतायत ना हे पुराणक्त मंत्र आहेत आमचे आबासाहेब क्षत्रिय आहेत आणि क्षत्रियांसाठी असणारे वेदोक्त मंत्र म्हणा अरे गागा भट्टा करून संभाजी राजा काय पाहता गागा भट्टाने पुढे ग्रंथ लिहिला समय नाही नावाचा आणि या ग्रंथाच्या प्रस्तावांमध्ये गागा भट्ट लिहितात मी स्वतःला काशीचा प्रखान पंडित विद्वान संस्कृत पंडित सांगत होतो पण रायगडावरती माझ्या हिपेक्षा कोणीतरी विद्वान पंडित मला त्या ठिकाणी दिसला त्या संस्कृत पंडिताचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज अरे शुभाचे रक्त किजाऊनचे संस्कार अरे शुभाचे रक्त किजाऊनचे संस्कार आणि विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी अरे एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी मर्दानी सौंदर्याची आराज्याची अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी अठरा भाषा जाणी जाणल्या आम्हा एक येत नाही अठरा भाषा जाणी जाणल्या आम्हा एक येत नाही चौदाव्या वर्षी बुधभूषण आम्ही अजून वाचले नाही संस्कृत ज्यांचे ऐकून अरे संस्कृत ज्यांचे ऐकून बंद झाली होती गागा भट्टाची वाणी अरे बंद झाली होती गागा भट्टाची वाणी अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी शुभाचे रक्त जिजाऊंचे संस्कार अरे शुभाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी बत्तीस वर्षाचं आयुष्य मिळाला युवराज आणि हयात आयुष्यामध्ये एकही तह केला नाही आणि एकही लढाई जो राजा हरला नाही याची वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुकामध्ये नोंद आहे छत्रपती संभाजी राजांचा जर तुम्हाला गुणगौरव करता येत नसेल तर कमीत कमी माझ्या राजाला बदनाम तरी करू नका आणि तोच राजा जो आहे आपल्या इतिहासापर्यंत आपल्या युवकापर्यंत उद्याचा संभाजी महाराज या युवकामध्ये घडणार आहे पण इतिहासामध्ये कसा येईल हे आपण पाहिलं पाहिजे अशी मी शेवटची नम्र विनंती करतो जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे